कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मातंग समाजावर होणारे अन्याय, अत्याचार आणि आरक्षण वर्गीकरण त्वरित लागू करण्याच्या मागणीसाठी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या नेतृत्वाखाली दहा डिसेंबरला नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर भव्य मोर्चा काढला जाणार आहे. मानवी हक्क दिनाचं औचित्य साधून दलित महासंघाच्या वतीनं हा भव्य मोर्चा आयोजित केला गेला आहे. राज्यभरात मातंग समाजावर वेगवेगळ्या ठिकाणी वाढलेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनांना जरब बसावी, अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये त्वरित आरक्षण वर्गीकरण लागू करावं, यासाठी मोर्चाचं नियोजन करण्यासंदर्भात अहिल्यानगर दलित महासंघाच्या वतीनं बैठक आयोजित केली गेली. त्यापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. तर या बैठकीत प्रदेशाध्यक्ष डॉक्टर काशीनाथ सुलाखे पाटील आणि जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी समाजबांधवांना दहा तारखेला होणाऱ्या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन केलंय.
यावेळेस अधिवेशनामध्ये दहा तारखेला मातंग समाजाच्या वतीने मोर्चाचे आयोजन केले आहे. तरी या मोर्चासाठी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सरकारला आपलं जे जातीय वर्गीकरणाचं अ ब क ड जे आहे, आपल्या साहेबांनी जे आता सांगितल्या सांगितल्याप्रमाणे शासनाला आपण या अ ब क ड वर्गीकरण करण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
दहा तारखेला जो आपल्या समाजाचा मोर्चा आहे नागपूरला, तर त्या मोर्चाला सगळ्या समाजाने चांगलं चांगला पाठिंबा द्यावा आणि त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावा.
दहा डिसेंबरला नागपूर येथे होणाऱ्या मोर्चासाठी संदर्भात चर्चा करण्यासाठी मीटिंग आयोजित केलेली आहे. या संदर्भात आम्ही दलित महासंघाच्या वतीने तसेच सकल मातंग समाजाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात आवाहन करत आहोत की दहा डिसेंबरच्या नागपूर विधान सभेवर होणाऱ्या मोर्चावर जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी उपस्थित उपस्थित राहावे व मोर्चा यशस्वी करण्यासाठी यावे ही सर्वांना आवाहन करत आहे.
दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एस सी शेड्यूल कास्ट मध्ये
उपवर्गीकरण करण्याचं जे आश्वासन महाराष्ट्र शासनाने दिलंय, परंतु प्रत्यक्षात अजूनही त्याच्यावर कार्यवाही केलेली नाही. एक जानेवारी एक ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेले असताना सुद्धा इतर राज्यामध्ये ते लागू केलेलं असताना फक्त महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक त्याच्यावर दिरंगाई केली जाते. एस सी प्रवर्गामध्ये अ ब क ड वर्गीकरण करावं असं सर्व एस सी कास्टमधून मागणी होत असताना सुद्धा शासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. गेल्या अनेक वेळेस या विषयावर अनेक ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत, तीव्र आंदोलनं झालेली आहेत. शासनाने फक्त आश्वासन दिलेलं आहे. समिती नेमली, त्याला मुदतवाढ दिली. आता आता नाही तर पुन्हा नाही असा पवित्रा घेऊन एस सी शेड्यूल कास्टमध्ये उपवर्गीकरण करण्याचा करण्यासाठी दहा डिसेंबरला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन मी आपल्याद्वारे सर्व समाज बांधवांना, सर्व एस सी कॅटेगरीतील लोकांना करत आहे. तर आपण सर्वांनी या दहा तारखेच्या मोर्चामध्ये सहभागी होऊन शासनाला वटणीवर आणण्यासाठी, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग येण्यासाठी व निर्णय घेण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपण सर्वांनी नागपूरला यावं अशा प्रकारची मी नम्र विनंती करत आहे.
यावेळी महिला जिल्हाध्यक्ष अरुणाताई कांबळे, कडूबाबा लोंढे, चंद्रकांत सकट, मंदाकिनी मेंगाळ, नानाभाऊ कांबळे, प्रमोद शेंडगे, दीपक कांबळे, वरुण वाघमारे, सतीश साळवे, लक्ष्मण साबळे, गणेश साबळे, विलास कांबळे यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.